पैठण तालुक्यातील पारुंडी तांडा येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत शासनाने 2023-24 या आर्थिक वर्षासाठी 27 विहिरी शेतकऱ्यांना मंजूर करून दिल्यात. परंतु त्या कामासाठी गावातील माजी सरपंच व काही ग्रामपंचायत सदस्य अडवणूक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यामुळे पारुंडी तांडा येथील विहीर लाभधारक हे रोजगार हमीच्या आर्थिक लाभापासून वंचित राहिल्याने त्यांनी थेट जलसमाधी आंदोलन सुरू केलं होतं.
पैठण तालुक्यातील पारवाडी तांडा येथील माजी सरपंच बाजीराव छगन राठोड, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुनीता बाजीराव राठोड, मंगल किशोर चव्हाण, मिठू फुलसिंग चव्हाण आदींनी रोजगार हमी आयुक्त यांना पारुंडी येथील 27 शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या वैयक्तिक सिंचन योजनेतील विहिरी या मजुराऐवजी मशीनने केल्या असल्याच्या तक्रारी करण्यात आल्याने या शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक सिंचन विहिरीचे लाभ मिळण्यापासून ते वंचित राहिले होते. त्यामुळे त्यांच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या स्थळी ग्रामसेवक आणि महसूलचे अधिकारी, पोलीस प्रशासन तात्काळ दाखल झाले होते. लाभधारकांची चर्चा केली आणि लाभार्थी यांनी जोपर्यंत आम्हाला रोजगार हमीचे विहीर खोदकामाचे पैसे दिले जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू असा इशारा दिला. यावेळी रोजगार हमी योजनेअंतर्गत नियमाप्रमाणे पारुंडी तांडा येथे 5 दिवसात तांत्रिक सहाय्यकाची नेमणूक करण्यात येईल. वारंवार खोट्या तक्रारी करणे किंवा तक्रार करून मागे घेणे अशा तक्रारदाराला काळ्या यादीत समाविष्ट करणे याबाबत वरिष्ठ कार्यालयाच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल असे लेखी पत्र BDO आणि विस्तार अधिकारी यांनी दिल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर राडकर, बाबुराव साळवे, संदीप जाधव, संतोष चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.
Okay.
वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरीसाठी जवळपास 27 लोकांना प्रशासकीय मान्यता देऊन विहिरी मंजूर करण्यात आलेले. त्या विहिरींचं जिओ टॅगिंग केलेले. जिओ टॅगिंग केल्यानंतर त्या विहिरीचे काम सुरू न करता सुरू करण्याच्या अगोदरच आमचे तत्कालीन सरपंच बाजीराव राठोड, कार्यरत ग्रामपंचायत सदस्य, त्यांची पत्नी सुनीता बाजीराव राठोड, दुसरी एक कार्यरत आमची ग्रामपंचायतची सदस्य आहे मंगल किशोर चव्हाण व दुसरे कार्यरत ग्रामपंचायत सदस्य मिठू फुलसिंग चव्हाण, हे यांना म्हणजे यांना जबाबदारी आहे यांची की गावातल्या लोकांना काहीतरी आपण लाभ मिळवून द्यावा म्हणून. परंतु या लोकांनी फक्त राजकारणापोटी या लोकांच्या विरोधात तक्रार केलेली, एक नया पैशाचाही आर्थिक व्यवहार झालेला नसताना लाखो रुपयाचा या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचे या लोकांनी पत्र दिलेले. त्या संदर्भात आम्ही कलेक्टर, कमिशनर आणि गटविकास अधिकारी यांना पत्रव्यवहार केलेले. याबाबत कुठलीही कार्यवाही झालेली नाही आजपर्यंत. त्यासाठी आम्ही हे जल आंदोलन करण्याचं ठरवलं होतं 26 जानेवारीलाच. परंतु 26 जानेवारीच्या दिवशी मला पोलीस स्टेशनवरनं फोन आला आणि त्यांनी सांगितलं की 26 जानेवारी हा आपला फार मोठा सण असतो, एक त्योहार आहे, या दिवशी तुम्ही काही असा अनुचित प्रकार होईल असं काही करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही 26 जानेवारीऐवजी 6 फेब्रुवारीला हे आंदोलन पुढं ढकललं, परंतु आजपर्यंत त्याबाबत कुठलंही इम्प्लिमेंटेशन करण्यात आलेलं नाही. त्यासाठी शेवटी आम्हाला हे